ठिकाणी नितीन पवार यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. त्याआधी जे प्रहारचे उमेदवार होते गणेश निंबाळकर चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचे, त्यांची प्रतिक्रिया आता सर्वात महत्त्वाची जी प्रतिक्रिया आहे ती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्या ठिकाणी चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचं कव्हरेज करत असताना सुनील बेलदार त्या ठिकाणी कव्हरेज करत आहेत आणि खऱ्या अर्थाने ते प्रतिक्रिया आपण बघूयात.
गणेश भाऊ निंबाळकर संवाद साधणार आहोत. प्रत्येक ठिकाणी जय पराजय हा असतोच. भाऊ, काय सांगाल? विजय पराजय हा प्रत्येक ठिकाणी असतोच, प्रत्येक ठिकाणी स्पर्धा असतेच. आजच्या परिस्थितीत तुमचं काय एकंदरीत मत आहे?
शेवटच्या माणसाला आमची लढाई समजली, पण आम्हाला लढाई शेवटपर्यंत नाही उभी करता आली असं म्हणता येईल. पण जी लढाई उभी केली ती प्रामाणिकपणाची. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हा vidhansabha मतदारसंघ माझ्या सहकाऱ्यांनी एक नंबर प्रामाणिकपणाने लढला.
भाऊ, आज आपण दुसऱ्या लिडिंगवरती आहात, आपल्या डोळ्यात अश्रू देखील आहात. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून आपल्या संपूर्ण राज्यामध्ये आपली ओळख आहे. भाऊ, काय सांगाल?
जे आहे ते मतातून दिसलेलं आहे. कुठलाही छदाम आम्ही बेईमानाने इथं वापरलेला नाही आहे. जे आहे ते आमच्या प्रामाणिकपणाचं सगळं देणं आहे. माझ्या इतके सहकारी सवंगडी महाराष्ट्रात दुसरे कुणालाही मिळालेले नाही. त्यांचं हे सगळं कर्तबगारी आहे. शेतकऱ्यांची अस्मिता आम्ही जपण्याचं काम करतोय. जय पराजय त्या वाटेतला टप्पा आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही इमाने इतबारे त्याची सेवा करू.
धन्यवाद गणेश भाऊ, धन्यवाद. आपण जर बघाल तर गणेश भाऊ निंबाळकर यांच्याशी आपण संवाद साधला. खऱ्या अर्थाने त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसून येत होते. खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांनी त्यांना न्याय दिला असंच म्हणावं लागणार आहे, कारण गणेश भाऊ निंबाळकर आजच्या घडीला दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. विशाल सर, गणेश भाऊ निंबाळकर यांशी संवाद साधणार आहोत. प्रत्येक ठिकाणी जय पराजय हा असतोच. भाऊ, काय सांगाल? विजय पराजय हा प्रत्येक ठिकाणी असतोच, प्रत्येक ठिकाणी स्पर्धा असतेच. आजच्या परिस्थितीत तुमचं काय एकंदरीत मत आहे?
शेवटच्या माणसाला आमची लढाई समजली, पण आम्हाला लढाई शेवटपर्यंत नाही उभी करता आली असं म्हणता येईल. पण जी लढाई उभी केली ती प्रामाणिकपणाची. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हा vidhansabha मतदारसंघ माझ्या सहकाऱ्यांनी एक नंबर प्रामाणिकपणाने लढला.
भाऊ, आज आपण दुसऱ्या लिडिंगवरती आहात, आपल्या डोळ्यात अश्रू देखील आहात. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून आपल्या संपूर्ण राज्यामध्ये आपली ओळख आहे. भाऊ, काय सांगाल?
जे आहे ते मतातून दिसलेलं आहे. कुठलाही छदाम आम्ही बेईमानाने इथं वापरलेला नाही आहे. जे आहे ते आमच्या प्रामाणिकपणाचं सगळं देणं आहे. माझ्या इतके सहकारी सवंगडी महाराष्ट्रात दुसरे कुणालाही मिळालेले नाही. त्यांचं हे सगळं कर्तबगारी आहे. शेतकऱ्यांची अस्मिता आम्ही जपण्याचं काम करतोय. जय पराजय त्या वाटेतला टप्पा आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही इमाने इतबारे त्याची सेवा करू.
धन्यवाद गणेश भाऊ, धन्यवाद. आपण जर बघाल तर गणेश भाऊ निंबाळकर यांच्याशी आपण संवाद साधला. खऱ्या अर्थाने त्यांच्या
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं की नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं की गणेशजी निंबाळकर हे उमेदवार आहेत या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे आणि त्यांची प्रतिक्रिया घेत असताना नक्कीच त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते आणि ज्या पद्धतीने ते बोलले की आम्ही जी क्रांती उभी केली आहे ती शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्हाला पोहोचवता आली नसेल, परंतु जनतेने या ठिकाणी नक्कीच आम्हाला सहकार्य केलेलं आहे, कौल दिलेला आहे. गणेशजी निंबाळकर हे आता आपल्याशी संवाद साधत होते आणि ही महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया गणेश.